मनोज जरांगे जेव्हा उपोषणाला बसले होते आणि अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेल्या ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज का केला, कशासाठी केला, आदेश कोणाचे होते, हा भाग जरी गौण असला तरी देखील या लाठीचार्ज नंतर हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये चिघळला. त्यानंतरच्या काळामध्ये मनोज जरांगे यांनी उपोषणाला जी सुरुवात केली ते उपोषण सोडावं म्हणून महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ त्यांना भेटायला गेलं. ते उपोषण सोडण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गेले आणि त्यांची जी मूळ मागणी होती की मराठा कुणबी म्हणून जे शिफारस पत्र त्यांना आवश्यक होतं ते देण्यासंबंधीचा निर्णय तत्कालीन त्या उपोषणाच्या वेळेला माननीय मुख्यमंत्र्यांनी तशा सूचना दिल्या. डेव्हलप करतोय. आणि मग शिंदे समितीची स्थापना करण्यात आली. त्यांनी हैदराबादला जाऊन ते पुरावे शोधले. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये मराठा कुणबी असे किती पुरावे मिळाले या संबंधीचा अहवाल शिंदे समितीने सरकारला दिला. परंतु हे सगळं सुरू असताना एका गोष्टीचा उल्लेख निश्चित या ठिकाणी करणं आवश्यक आहे की अंतरवाली सराटे जालनामध्ये झालेला तो उद्रेक, त्यानंतर झालेलं आंदोलन, महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये निर्माण झालेली तेढ, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचा उद्रेक आज समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये आहे, हे चित्र महाराष्ट्राच्या या संपूर्ण परंपरेला शोभिनीय नाही. अध्यक्ष महोदय, आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की 2019 मध्ये आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या मराठा समाजाला तत्कालीन फडणवीस सरकारने आरक्षण दिलं, परंतु हे आरक्षण जेव्हा दिलं त्यावेळेला मागासवर्गीय समाज आयोगाचा जो अहवाल होता त्या आयोगाच्या अहवालामध्ये जे सॅम्पल होते ते घेतलेले सॅम्पल परिपूर्ण नव्हते, म्हणून उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली गेली आणि आरक्षण चुकीचं आहे असं सांगण्याचा प्रयत्न मुंबई उच्च न्यायालयात झाला, परंतु मुंबई उच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिली नाही. परंतु अध्यक्ष महोदय, 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी जे आरक्षण 2019 मध्ये फडणवीस सरकारने दिलं होतं त्याला मात्र त्या ठिकाणी स्टे मिळाला आणि त्यानंतरच्या काळामध्ये अगदी महाविकास आघाडीच्या काळापर्यंत या मराठ्यांना आरक्षण पुन्हा मिळालं पाहिजे अशी भूमिका सगळ्याच राजकीय पक्षांनी घेतली. अध्यक्ष महोदय, या विधानसभेमध्ये जेव्हा जेव्हा म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशा एक ओळीचा ठराव जेव्हा या सभागृहात येतो त्यावेळेला सर्वच राजकीय पक्षाची मंडळी एकमताने हे आरक्षण दिलं पाहिजे म्हणून पाठिंबा देतात. परंतु अध्यक्ष महोदय, जेव्हा आम्ही सभागृहाच्या बाहेर जातो त्यावेळेला या मराठा समाजाला आरक्षण न देण्यामागे कोण कोण कारणीभूत आहे हे सांगण्याचा प्रयत्न राजकारण म्हणून आम्ही जेव्हा करतो तेव्हा आम्ही जातीय तेढ आणि द्वेष ही राजकारणातली मंडळी या ठिकाणी पसरवतात हे देखील या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, भाषण करत असताना माझा आरोप कोणावर नाही आहे, परंतु ज्या पद्धतीचा आरोप हा महाविकास आघाडी सरकारवरती करण्यात येतो, ज्या पद्धतीचा आरोप हा फडणवीस सरकारवरती करण्यात येतो, ज्या पद्धतीचा आरोप गेली अनेक वर्ष या राज्यामध्ये ज्या काँग्रेस राष्ट्रवादीने सत्ता उपभोगली त्यांच्यावरती करण्यात येतो, त्यांना मला सांगायचं आहे की या आरक्षणाचा विषय हा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला स्टे मिळाल्यानंतर यानंतर आलेल्या सरकारमध्ये सतत सातत्याने मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे म्हणून न्यायालयामध्ये जेव्हा जेव्हा म्हणून आपली बाजू मांडली त्या त्या वेळेला महाविकास आघाडी सरकारने, केवळ मी या सभागृहाच्या माहितीसाठी माहिती देतोय, राजकीय कोणतंही भाष्य याच्यामध्ये नाही, महाविकास आघाडी सरकारने तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी 8 बैठका घेतल्या, तत्कालीन उपमुख्यमंत्री यांनी 5 बैठका घेतल्या, तत्कालीन मंत्री सार्वजनिक बांधकाम अध्यक्ष मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती यांनी 22 बैठका घेतल्या आणि मुख्य सचिवांनी 2 बैठका घेतल्या. एकूण 37 बैठका महाविकास आघाडी सरकारमध्ये मराठा आरक्षणासाठी घेतल्या. आणि अध्यक्ष महोदय, त्यानंतर आलेलं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार, शिंदे फडणवीस आणि पवार सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी 4 बैठका घेतल्या, मंत्री उच्च तंत्र शिक्षणाने 6 बैठका घेतल्या आणि त्यानंतर सतत सातत्याने जालन्यातली घटना झाल्यानंतर या संबंधीच्या बैठका आणि या सगळ्या बैठकांचा ससेमिरा सुरू आहे. अध्यक्ष महोदय, आज या मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी आम्ही करत असताना शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मला आठवत आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की जातीला पोट असतं पण पोटाला जात नसतं. अध्यक्ष महोदय, एका जमान्यामध्ये मराठा समाज इतका समृद्ध होता, या मराठा समाजाकडे जमिनी होत्या, शेती होती, परंतु कुटुंब वाढलं, कुटुंब व्यवस्थेतली माणसं वाढली आणि हळूहळू त्यांच्याकडे असलेल्या जमिनी याची संख्या 1 एकरची जमीन अर्धा एकरवरती आली, अर्धा एकरची जमीन गुंठ्यावरती आली, शेतीवरती त्यांचं संपूर्ण उदरनिर्वाह होऊ लागला आणि इतर मागासवर्गीय आर्थिक दृष्टीची जी मंडळी महाराष्ट्रात राहतात त्याचप्रमाणे मराठा समाज हा देखील त्याच रांगेमध्ये आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपली उपजीविका करतो. आणि म्हणून आर्थिकदृष्ट्या मागास असलेला हा समाज, त्याला आरक्षण दिलं पाहिजे, ही भूमिका सतत सातत्याने या सभागृहामध्ये आपण सगळ्यांनी घेतली. आणि आमची मागणी हीच आहे की या राज्यातील कुठच्याही समाजाचं त्यांच्या ताटातलं आरक्षण, त्यांच्या वाट्याचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण द्या, तर आणि तरच या मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फायदा होईल आणि जातीमध्ये जी जातीय तेढ आहे ती कुठेतरी दूर होईल आणि पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सर्व धर्म जातीचे मंडळी गुण्यागोविंदन राहतात अशा प्रकारचा संदेश आपण खऱ्या अर्थाने संपूर्ण देशाला देऊ शकतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की आज मराठा समाजाची मागणी करत असताना ओबीसीला असं वाटतंय की आपण मराठा कुणबी म्हणून जी प्रमाणपत्र देतोय त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणावरती कुठे गदा येते की काय. धनगर समाज ज्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की मंत्रिमंडळात आल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये आपल्याला आरक्षण देतो, तो धनगर समाज विचारतोय की आम्हाला आरक्षण कधी मिळणार. लिंगायत समाज ज्याला असं वाटतं की मला आरक्षण मिळालं पाहिजे, त्याला देखील उत्कंठा आहे की मला आरक्षण कधी मिळणार. आदिवासी समाज ज्याच्यामध्ये अनेक जाती आहेत त्यांना असं वाटतंय की आम्हाला आरक्षण कधी मिळणार. याच महाराष्ट्रात राहणारा मुस्लिम समाज त्याला असं वाटतं आम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहोत, आम्हाला आरक्षण कधी मिळणार. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज या सभागृहामध्ये या ठरावावरती बोलत असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि मागणी करत असताना इतर कुठच्याही समाजाचं आरक्षण किंचितही कमी न करता त्यांचं आहे ते आरक्षण तेवढंच ठेवून मराठा समाजाला आरक्षण हे सरकार कसं देणार आहे याच्याकडे आज आमचं लक्ष आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, चर्चा होत असताना आज हा ठराव मांडलेला आहे, दोन्ही बाजू सदस्य अत्यंत तात्विकदृष्ट्या आणि समतोल राखून कुठची राजकीय तेढ निर्माण न करता या ठिकाणी आरक्षणाबद्दल बोलतायत. तर आमची मागणी अशी असेल की माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि सरकार यांनी सांगितलं पाहिजे की इतर कुठच्याही समाजाचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण आम्ही कसं देणार आहोत. कारण महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या अपेक्षा वाढल्यात की या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला स्पर्श करून मराठा समाजाला मी आरक्षण देणार अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि त्यामुळे छत्रपती राजांची शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खऱ्या अर्थाने या मराठा समाजाला इतर समाजाचं आरक्षण कमी न करता, ओबीसीवर अन्याय न करता, धनगरावर अन्याय न करता, मुस्लिमांवर अन्याय न करता, लिंगायतावर अन्याय न करता, आदिवासीवर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण कसं देणार हे सरकारने आम्हाला सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून सरकारकडनं आमची अपेक्षा आहे की आपण सांगा की जातीय सलोखा आणण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण तुम्ही इतर कुठच्याही जातीचं कमी न करता कसं देणार, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.